इंडियामधला साडेआठशे किलोमीटर सरळ रस्ता तुम्ही कधी बघितलाय का? इथे सगळे गाडीत बसून रेडी आहेत.
Hello hello.
आज आहे आपला डे टू. हॉलिडे रूम्स म्हणून इथे राहिलेलो आणि आता निघतोय आम्ही.
Bye bye bye.
अमृतसरचा मॅप लावला आहे. चौदा तास म्हणजे रात्री सव्वा अकराच्या आसपास पोहोचू दाखवतोय. नऊशे शहाऐंशी किलोमीटर. आज आहे आपला डे टू आणि आता आपण गुजरातच्या पालनपूरवरून अमृतसरकडे निघालो आहे. आजच पोहोचायचं प्लॅनिंग आहे. बघूया किती वाजेपर्यंत आपण पोहोचतो. आणि आता रोहित कार ड्राईव्ह करतोय, त्यामुळे चिन्ह वाटली आहे.
मीच ड्राईव्ह करणार आहे आता थोड्या वेळाने.
आता पुढे Jamanagar Amritsar Expressway लागणार आहे, जो की साडेआठशे किलोमीटरच्या आसपास कम्प्लिटली स्ट्रेट स्ट्रेच आहे त्याचा. सो त्या एक्सप्रेसवेची आम्ही मजा घेऊ, एन्जॉय करू. तिथे चिन्या कार चालवणार आहे, पहिल्यांदा हातात घेणार आहे. आत्ता आपण घेणार आहोत हा साडेआठशे किलोमीटरचा स्ट्रेट स्ट्रेच. वाटेत इथे आता कार पार्क केली आणि इथे हॉटेल विसामोक, तिथे थोडं आता ब्रेकफास्ट करून घेऊ.
सांबार आहे का काय आहे?
मिसळ, हा माणूस मिसळ खातोय गुजरातमध्ये.
पोहा लिया पोहा. अमित रिव्ह्यू आपका कैसा है?
सेव उसळ.
आणि इथे आपला दही पराठा, पोहे दही पराठा.
नाही, उभे चाल चालणार आहे, याचा काय फायदा होणार आहे आता?
अरे ती चेन लावली याची बॅगेची, म्हणजे चेन लावली का त्याच्या परत सामान ठेवता
बरोबर तर होतं, हे अडकतं तर आहे, म्हणजे बरोबर होतं. चिन्या, बॅग दे बाबा, बॅगेतलं ते दे भाऊ.
मिठा मिठा.
चेन कुठे आहे तुझ्या बॅगेची?
हे जरा पास करशील मागे दिवस आले. आपण पण पॉइझन घेऊया.
असं काहीतरी टाइमपास करा ना, इकडे पुढे या ना दोघं जण.
म्हणजे असं काहीतरी चित्तागिरी करताय तुम्ही.
काहीतरी करतोय आपण, गप्पा मारतोय असं जाऊन.
हा.
आई आयाच्या आईच्या.
अरे अरे, हात हात
अरे पुढे बोलला रे.
तर काय वाटतं मित्रांनो, आज पोहोचू का आपण? किती वाजेपर्यंत पोहोचू अमृतसरला?
अं, मी सांगतो थांब, मी एक मिनिट, चार मिनिटांनी.
बारा वाजून चार मिनिटांनी.
आता अमृतसरकडे निघालोय आपण गुजरातमधून आणि बारा वाजता रात्री पोहोचणार असं दाखवतोय. सो टोटल तेरा तासाची जर्नी दाखवतोय. आपण थांबून वगैरे जाणार, म्हणजे खा प्या नाश्ता करा. रोहित, तू किती वेळा गेलाय रे इथे अमृतसरला?
मी अमृतसरला टोटल तीन वेळा गेलोय.
आता आमच्यामध्ये अमित आणि चिन्मय दोघं पण
आईला तीनदा जाऊन आलाय सही.
कधीच अमृतसर गेले नाहीत, सो त्यांच्यासाठी फर्स्ट टाईम आहे.
हो हो,
मी पण दोनदा जाऊन आलो आहे, रोहित तीनदा जाऊन आला अमृतसर. स्वतः आपण उद्या अमृतसर एक्सप्लोअर करणार आहोत. तर रोहित, तुझं काय म्हणणं आहे? बघ, आपल्याला आहे ना चार पाच वाज वाजायच्या आसपास आहे ना जम्मूसाठी निघायचं आहे,
निघायचं आहे.
राईट.
ठीक आहे. सो चार पाच वाजेपर्यंत आपण काय काय करावं, काय एक्सप्लोअर करता येईल आपल्याला?
सो जे तिकडचे जे दोन मेन ठिकाण आहेत, मेन तर आपलं गोल्डन टेम्पल जे ह्यांना बघायचं आहे एस्पेशली, आणि लोक मोस्टली अमृतसरला त्यासाठी जातात मेन तरी गोल्डन टेम्पलसाठी.
हो,
लाईक तिकडचे जे वाईब्स आहेत, प्लस तो जो पीसफुल तिकडचं जे नेचर आहे पूर्ण बघायला गेलं की लाईक तिकडे जसं आपण एंटर करतो आतमध्ये प्रॉपर एक वेगळीच फिलिंग येते प्रॉपर, एक असं लाईक आपण त्या जागेशी इमोशनली अटॅच होऊन जातो प्रॉपर, फुल्ली प्रॉपर एकदम एकदम.
एकदम प्रॉपर होतं ना, प्रॉपर एकदम प्रॉपर.
अँड सेकंड लाईक आत्ताच एक जस्ट रिसेंटली पिक्चर आलेला अं, ह्याचा अक्षय कुमारचा, आपल्या त्याला नाव काय होतं त्या पिक्चर, हां केसरी टू.
हां, केसरी टू,
सो त्याच्या त्याच्यातमध्ये अं, त्या सेकंड म्हणजे लाईक तो ती जागा आहे त्याची पण खूप जालियनवाला बाग, हा जालियनवाला बाग हत्याकांड, सो ती पण एक फेमस जागा आहे आणि हिस्ट्रिकल प्लेस आहे, हिस्टॉरिकल प्लेस आहे.
जालियनवाले बाग. हा, तिकडे पण जाऊया.
सो तिकडेही जाऊ शकतो आपण.
हा, जालियनवाला लक्षात नव्हतं माझ्या.
हां
आणि हे दोन्ही ठिकाणं पाच मिनिटांच्या अंतरावर
यस,
हां
पण नाही आहे, तो तुम्ही दोन्ही ठिकाणं एकत्र व्हिजिट करू शकता.
सुंदर मजा.
आणि
आणि तिसरं मेन ठिकाण अमृतसरमधलं म्हणजे वाघा बॉर्डर, जिथे आपली परेड असते इंडिया इंडिया पाकिस्तानची.
हां
आता चालू आहे का रे ती?
नाही, आता नसणार चालू, अवघड वाटतंय.
कारण आता हे वॉर, हा वॉर आणि ऑपरेशन सिंदूर नंतर माहीत नाही आता आम्हाला चालू आहे का.
ऑपरेशन सिंदूर.
तशीही ती आम्हाला करता नाही येणार, कारण ती इव्हनिंगला असते, संध्याकाळी असते.
हम्म, लांब आहे.
बॅगेमध्ये एक मिसाईल घेऊन आलोय मी, जर चालू असेल तर टाकणार तिकडे.
आणि मित्रांनो, आपण एकदमच म्हणजे पाकिस्तानच्या बॉर्डरला लागून लागून काश्मीर एक्सप्लोअर करणार आहोत आणि ट्राय करणार आहे की पाकिस्तान आणि पाकिस्तानची लोकं आपल्या शंभर मीटरवर आहेत, म्हणजे आपण इथून आवाज दिला तर ते रिप्लाय करू शकतात. इतक्या जवळ जायचा आम्ही प्रयत्न करणार आहे. सक्सेसफुल होईल का, काय वाटतं मित्रांनो?
आराम आरामात.
ये
ॲक्च्युली आपण त्याला पाकिस्तान बोललोच नाही पाहिजे, तो इंडियाचा छोटा भाग आहे तो ॲक्च्युअलमध्ये.
हां, कारण तो पाक ऑक्युपाईड काश्मीर आहे.
हां हां हां.
मी करेक्ट करतो स्वतःला, पाकिस्तान नाही आहे ते पी ओ के.
सो आणि कसं आहे, मुलाला भेटायला बापाला काहीच वाटत नाही, सो तसं काही इश्यू नाही आहे बघायला गेलं तर. तर मुलांना आपण भेटूयाच तिकडे जाऊन, त्यांना विचारू कसे आहेत बाळांनो. सो असा काही इश्यू नाही. आणि बघायला गेलं तर जे आपण बोलतो पाकिस्तान पाकिस्तान, ते ॲक्च्युलीमध्ये अस्तित्वातच नाही आपल्यासाठी. असं बघायला गेलं तर आपण पाकिस्तानला फाट्यावरच मारलं पाहिजे.
पाटावर मारा फक्त.
हां
जेव्हा आपली डेव्हलपमेंट किंवा या गोष्टींची तुलना होते तेव्हा पाकिस्तानशी कम्पेअर करू नका.
हां बरोबर, येस. म्हणजे
आपण खूप मागे आहोत, त्यामुळे पाकिस्तानशी कम्पॅरिझन नका करू, तुम्हाला राजा असल्यासारखं फील होईल.
सो कारण म्हणजे पाकिस्तानला तुम्ही ॲज अ कॉम्पिटिशन वगैरे कधीच कन्सिडर केलं नाही पाहिजे, जे आपण करतो नेहमी. म्हणजे काय झालं तरी आपण पाकिस्तानच्या पुढे, आपण असं बोलतो.
बघा, आपले डायरेक्टली दोन दुश्मन देश आहेत आपल्यासाठी, चायना आणि पाकिस्तान. तुम्ही चायनाशी कम्पेअर करून बघा, फक्त करून बघा, मग तुम्हाला जाणवेल की आपण किती मागे.
एवढे मागे की रेसमध्येच नाही अजूनपर्यंत आपण बघायला गेलं तर.
आणि किती मागे बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर माझी चायना सिरीज आहे, तुम्ही बघू शकता
वा
बरं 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 बरं.
प्लेलिस्ट आपली.
वा वा, क्या प्लग है.
अमृतसरला जाऊन पहिले काय करणार? खाणार पराठा, कुलचा आणि छोले भटुरे आणि लस्सी.
ॲक्च्युली इथे प्रॉब्लेम काय आहे, यातलं लस्सी मिळणार, बाकी याला काही मिळणार नाही, कारण आम्ही तिघं कट्टर नॉन व्हेजिटेरियन आहे.
लस. हा.
तो एकटाच बिचारा ब्राह्मण फसलाय आमच्यामध्ये आणि आम्ही त्याला जर जराही बघत नाही.
हे समोर बघ.
भाई तुम्हाला मागे दाखवतो, उलटं दाखवतो तुम्हाला काय चालू आहे बघा.
Bye bye
Bye bye bye bye.
बघा किती त्रास आहे आम्हाला. बाकी अमितसाठी ही पहिली रोड ट्रिप आहे. अमित, कसं वाटतंय तुला आता? डे वन आपला झाला, डे टूची सुरुवात झाली आहे, कसं वाटतंय रोड ट्रिपमध्ये?
खरं सांगू?
हा, खरं सांग, खरं ऑनेस्ट रिव्ह्यू,
खरं सांग, ऑनेस्ट रिव्ह्यू,
नाही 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 नाही, खरंच मजा आहे.
ऑनेस्ट रिव्ह्यू भाई.
ऑनेस्टली कसं वाटतंय?
मला मला मी पै मी खूप वर्ष प्रयत्न करत होतो यायचं, पण अं, माझ्या कामामुळे मला कधी जमत नव्हतं एवढा दिवस सुट्टी काढून यायचं. पण ते यावेळी जमलं तर आलोय. आणि पहिलं येताना थोडी भीती वाटत होती, यार दिवसभर गाडीत बसणार, बसून बसून दुखणार आणि मग काय करणार, गाडीवर बोर होऊ शकतं.
हम्म.
अजिबात नाही, एक मिनिट असं जात तुमच्या.
तर आता याच्यामध्ये रोहित आणि मी बऱ्याच रोड ट्रिप केल्यात, म्हणजे बऱ्याच, ठीक आहे. तर बऱ्याच लोकांना हे प्रश्न असतात की ऑल ओव्हर इंडियामध्ये आपण कार घेऊन फिरावं का, सेफ आहे का, रात्रीचं वगैरे ड्राईव्ह. आणि बऱ्याचदा लोकं फॅमिलीबरोबर म्हणजे लेडीज वगैरे बरोबर ट्रॅव्हल करतात. आता अमितसाठी तर ही काइंड ऑफ पहिली रोड ट्रिप आहे. चिन्याने बरंचसं आमच्याबरोबर ट्रॅव्हल केलं आहे. चिन्मयने दोन हजार सतरामध्ये, म्हणजे मी आत्ता जसे आम्ही चार मित्र आहे तसे तेव्हा चिन्मय, मी, अमित आणि शार्दूल असे आम्ही चार मित्र साऊथ रोड ट्रिपला गेलेलो.
मी नव्हतो, संख्या होता.
अमितची
मी
संख्या बोललो,
पहिली अमितची
नव्हतो, मी
अमित बोललो.
पहिली रोड ट्रिप आहे बोलतो.
नव्हतो, संख्या होता.
कमेंट मध्ये ए, बोला, आम्ही दुसरा
सो
संख्या बोलेल, अरे मैं
मी पण होतो, मी पण होतो. अमितची पहिली रोड ट्रिप आहे, पण सतरा साली तू आमच्यासोबत.
असे आम्ही चार मित्र साऊथ रोड ट्रिपला गेलेलो आणि त्या
कुठल्या गाडीने कुठल्या गाडीने?
बाई नॅनो.
आणि त्या रोड ट्रिपमधलं युनिकनेस म्हणजे आम्ही नॅनोने कम्प्लीट साऊथ रोड ट्रिप केलेली. म्हणजे आम्ही कोकणामार्गे, गोवा मार्गे फुल आपली वेस्ट साईड करत, मग रामेश्वरम वगैरे राईट साईड करत, एक्सप्लोअर करत करत आम्ही रिटर्न आलेलो. सो त्या रोड ट्रिप नंतर I think चिना आता आपण चाललो आहे ना, सो चिन्याची काइंड ऑफ दुसरी रोड ट्रिप आहे इतक्या वर्षांनी.
येस.
थोडा घाण वास येतोय, काच केसात नाही.
आणि इथे आपल्यामध्ये आता रोहित आहे. सो रोहित आणि मी बऱ्याच रोड ट्रिप केल्यात, बऱ्याच इंडियामध्ये आम्ही बऱ्याच ट्रॅव्हल केलं आहे. तर बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो की
दोन एक्सपर्ट आहेत आणि आम्ही बिगिनर आहोत.
बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो की इंडियामध्ये आपण ट्रॅव्हल करावं का, स्वतःची कार घेऊन सेफ असतं का, फॅमिलीला घेऊन जातात, लेडीज वगैरे असतात, तर सेफ आहे का? तर रोहित, काय म्हणणं आहे तुझं याबद्दल?
इंडियामध्ये रोड ट्रिप टोटली सेफ आहे, काही प्रॉब्लेम नाही. लाईक आम्ही एवढ्या रोड ट्रिप केल्या आहे, अजूनपर्यंत कधी आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आला आहे. म्हणजे लाईक छोटा पण प्रॉब्लेम नाही आला की आम्हाला कोणी त्रास दिलाय, कोणी काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करते आमच्यामध्ये. सो कसं आधी क- कधीच नाही झाले. आणि मी एक सांगेन, तर जर तुम्ही तेवीस ते पंचवीस वर्षाचे आहात तर हाच परफेक्ट टाईम आहे तुमचा रोड ट्रिप करण्यासाठी. तुम्हाला एक वेगळा एक्सपिरियन्स मिळतो, लाईक तुम्हाला वेगवेगळे कल्चर बघायला मिळतात, वेगवेगळी लोकं बघायला मिळतात की लोकं कशी राहतात, कसे ते ॲडजस्ट करतात स्वतःची लाईफ. त्यातनं तुम्ही शिकता की तुम्ही कसं स्वतःच्या लाईफमध्ये ॲडजस्टमेंट केली पाहिजे. सो मी नक्की सांगेन की तुम्ही रोड ट्रिप एकदा तरी करावं लाईफमध्ये, एवढं मी नक्की.
तुम्हाला माणूस म्हणून सुधारायचं असेल तर ट्रॅव्हल करायला शिका, शक्यतो सोलो किंवा फार फार एक दोन मित्रसोबत.
हम्म. हो.
ग्रुप टूर वगैरे, मी ग्रुप टूर अरेंज करतो, पण मी सांगतोय तुम्हाला की शक्यतो ग्रुप टूर वगैरे अवॉइड करा, स्वतःचं स्वतः प्लॅनिंग करा. आणि मोस्टली जर तुम्ही कम्फर्टेबल असाल आणि व्हा कम्फर्टेबल, अनप्लॅन ट्रिप खूप खूप मजा येते अनप्लॅन ट्रिपला. आता बघा, आम्हाला माहिती की आम्हाला काश्मीर फिरायचं आहे आणि थोडेसे ठिकाण आम्ही शॉर्ट शॉर्टलिस्ट केलेत, पण होतील नाही होतील आम्हाला काहीच माहिती नाही आहे. कालचं पण आमचं डेस्टिनेशन वेगळं होतं, थांबलो वेगळीकडे. ते म्हणतात ना की journey is better than destination, तर ते खरं आहे. म्हणजे की प्रवासामध्येच तुम्हाला इतकं काही बघायला आणि शिकायला मिळतं की काही गरज नाही आहे की कुठेतरी तुम्हाला पोहोचायचं आहे.
हे कुठल्या वारीला चालली?
तुम्ही क- कधी फिरायला निघाले तर कुठेतरी पोहोचण्यासाठी म्हणून निघू नका, तुम्ही जे काही आता आहे हेच आपल्याला एक्सप्लोअर करत करत जायचं आहे. बाय the way, Rohit आधीपासून व्लॉग बनवायचा, सो
मग एकाने माझा व्लॉग करिअर संपवलं.
सो आता रोहितने परत व्लॉग चालू केलेत. ॲक्च्युली तो हिंदीमध्ये व्लॉग बनवतोय. तुम्ही आपल्या या सेम रोड ट्रिपचे व्लॉग रोहितच्या चॅनलवर पण जाऊन बघू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि आ- चिन्मय, ए चिन्मय, तुझं काश्मीर झालंय का रे?
आणि हिंदीमध्ये.
काश्मीर नाही, माझं जम्मू झालंय, लेह लडाख झालंय.
आणि आम्ही तू काश्मीरला गेला?
नाही,
म्हणजे या दोघांसाठी काश्मीर फर्स्ट टाईम आहे.
मी गेलो काश्मीर पण First time.
Yes.
So Leh Ladakh झालं आहे. आम्ही आम्ही सगळ्यात पहिले इंडियातली इंडियामध्ये कुठे फिरलो असू तर डायरेक्ट लडाख गेलेलो.
पहिला आम्ही दहा वर्षापूर्वी लेह लडाखला गेलो. हो, डायरेक्ट लडाख. पण हा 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 ती पण काय.
आणि तिथला पण आम्ही हायेस्ट पीकचा जो ट्रेक होता तो केलेला, तो कांगरी.
हां, म्हणजे मी लाईफमध्ये एकच ट्रेक केला हिमालयन, असा केला आहे की कोणी मला बोलूच नाही, म्हणजे याच्याहून काही भारी खतरनाक काही असतं.
आणि आणि आम्ही गेलो.
आणि तो शेवटचा ट्रेक माझा.
हा आ- नाही, आम्ही गेलो, तो ट्रेक केला आणि त्याच्या नेक्स्ट इयर पासून तो ट्रेक बंद झाला.
तो एवढा डेंजरस ट्रेक आहे की लोक गव्हर्नमेंटने तो बंद केलेला काही वर्षापाठी.
आणि लाईक तुम्हाला जर ट्रेकचे व्हिडिओज हवे असतील, ट्रेकचे ब्लॉग हवे असतील तर नक्की सांगा, कारण आम्ही खूप जास्त ट्रेक करतो. लाईक महाराष्ट्रातले ओव्हरऑल सगळेच ट्रेक झालेत बघायला गेला तर.
प्रत्येक वेळेला काय विकताय रे, प्रत्येक वेळेला हे बघायचं असेल ते बघा, हे बघायचं ते बघा.
बाय.
आणि पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही जे अमृतसर एक्सप्लोअर करू ते बघायला मिळेल आणि त्याच्या पुढच्या व्लॉगपासून आपलं काश्मीर एक्सप्लोरेशन चालू होईल. तो येणारे संपूर्ण व्लॉग बघायला विसरू नका. नहीं नहीं सॉरी, बॉर्डर है, सॉरी सॉरी. अभी हम बाय the way आता आपण राजस्थान बॉर्डरला एंट्री करतोय. हेच आहे हेच आहे.
पण चढायला कुठे?
अरे ही गाडी गेली ना,
हो हो, हे मी बघितलं, हे दिसलंच नव्हतं मला.
ही गाडी तिथेच चालली आहे ना.
हे इथे जागा नाही याची न्या, दिस दिसत नसेल
हा याच्या बाजूला आहे का रस्ता?
इथे बघ ना आता.
तुला.
नाहीये नाहीये रे.
हा मॅप इथून जा सांगतोय या रोडने, आणि इथे रस्ता बंद आहे. स्वतः बघायला गेले. पाऊस येतो जातोय आणि असा हेवी किंवा जोरात नाहीये, एखाद दोन मिनिटं येतो आणि जातो. ताचोरला आता आम्ही, आणि इथून आता इथून या ब्रिजच्या पुढून म्हणजे थोडं रॉंग साईडने जायचं आहे आम्हाला एक्सप्रेसवेवर, कारण मे बी इथून ऑफिशियली चालू नाही केलं आहे, अनऑफिशियली आता जाऊ आम्ही. दोन किलोमीटर बोलले अपोजिट जावं लागेल आणि त्याच्यानंतर मग आम्ही मर्ज होणार त्या हायवेला. आणि आता फायनली आपण साडेआठशे किलोमीटर स्ट्रेट स्ट्रेच असलेल्या रोडवर लागलोय फायनली. एक्सप्रेसवेच आहे, सो वेगळा असं काही नाहीये, पण कम्प्लिटली साडेआठशे किलोमीटर हा पूर्ण स्ट्रेट आहे भटिंडापर्यंत. आणि भटिंडापासून कसं आहे काय बघूया आता आपण, चेक करूया. मी त्या ज्या अरब कंट्रीज आहेत, सौदी अरेबिया की कतार, मला एक्झॅक्ट नाही आठवत, तिकडचा कुठला तरी मी रोड विशलिस्टमध्ये ॲड करून ठेवलेला माझ्या की त्याला व्हिजिट करायचं, कारण तो शंभर किलोमीटर समथिंग कम्प्लिटली स्ट्रेट होता त्यासाठी. पण इंडियामध्ये आता असा स्ट्रेट रोड झाला आहे ज्याचा एक्सपिरियन्स आपण आता करतोय, त्यामुळे एक वेगळाच आनंद, एक वेगळीच टिंबटिंब आहे.
नाही नाही लेफ्ट.
ए भाई, रोहित शेट्टीच्या पिक्चर मधला तू चाले.
भाई, असा straight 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 straight.
हा हायवे ना अजून प्रॉपर वर्किंगमध्ये नाही आहे, सो बऱ्याच ठिकाणी बरेचसे ऑब्स्टॅकल, काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत, पण छान आहे, म्हणजे तुम्ही थोडी केअरफुली चालवा, बाकी तर एकदम मस्त मक्खन हायवे.
चालू आहे, चालू आहे, चालू.
माझे नाही
बंद आहे.
नाही चालू आहे.
हा हा हा
म्हणजे अपोजिटच दोन किलोमीटर जायला लागेल वाटतं. हा जर रोड बंद असला तर त्याला तोडत नाही.
का रे?
काय कुठे आलोय आपण?
चुत्या मग
हा
भाई पक्का.
पक्का फिरून
हा मग
परत तिकडे बाहेर जायला लागेल
कुठे?
लवडे लागतील त्या
अहमदाबादला, मग
हा का?
रोडला, लवडे लागतील.
मेहसाणाला.
चुतिया.
ते तसेच बोललेले दोन दोन किलोमीटर रॉंग साईडने जा. आता आपण जोधपूर क्रॉस करतो आणि आता पुढे बिकानेर येईल. दोन हजार सतरामध्ये जेव्हा आम्ही साऊथ रोड ट्रिप केलेली तेव्हा आम्ही तीन मित्र निघालेलो, मी, संकल्प आणि शार्दूल. याला इतकं ते बघवलं नाही की हा भाई ट्रेन पकडून जनरलच्या डब्यात कष्ट करत साऊथला आला. कोचीला यांनी आम्हाला जॉईन केलं.
चे रोड ट्रिपचे फोटोज वगैरे बघितले पहिल्या दिवसाचे, मी खूप एक्साइट होतो आणि हा खूप जळाली पण.
खूप जळाली
आणि मग मी पेटलो की नाही यार, यांना जॉईन केलं पाहिजे. सो ताबडतोब मी तत्कालमध्ये बुक ट्रेन बुकिंग केलं आणि थर्ड डे यांना जॉईन केलं आणि पहिली रोड ट्रिप होती माझी ती. सो खूप धमाल आली.
माझा माझा एक क्वेश्चन आहे तुला, ते तत्काळमध्ये तिकीट मिळालेलं का तुला?
हां हो, तत्काळमध्ये.
कारण की हिस्ट्री, ह्याची हिस्ट्री एवढी खराब आहे तिकीट काढण्यामध्ये, एवढं थर्ड क्लास तिकीट काढतो हा. आम्ही एकदा गेलेलो क- पहिल्यांदा दहा वर्षापूर्वी गेलो लेहला, लडाखला आम्ही गेलेलो.
लडाखला.
तर बोलतो मी तिकीट काढणार एकदम स्वस्तवाला.
तेव्हा आम्ही लो बजेटमध्ये ट्रॅव्हल करणार होतो.
मुंबई मुंबई टू दिल्ली यांनी तिकीट काढलेलं पाचशे रुपयात, फक्त फक्त पाचशे रुपये, सगळे खुश. आणि जर्नी तीस तास घाणेरड्या ट्रेनमध्ये,
म्हणजे आपल्या ट्रेन पंधरा तासात नेतात मुंबई ते दिल्ली आणि आमची ट्रेन तीस तास.
आणि घाणेरडी ट्रेन
हम या- यांनी यांनी फक्त मला गोल क्लिअर सांग एवढंच सांगितलेलं की स्वस्त पाहिजे. सो मी स्वस्तात स्वस्त तिकीट बुक केलं, पण मजा आली.
भाई. अजिबात मजा नव्हती आली, अजिबात नव्हती मजा आली. एक आमच्यामध्ये मुलगा आहे, तो खूप म्हणजे एवढा पैसे कमवतो ना तो, तो बिचारा त्या लोकलमध्ये खाली गरीबासारखा कागद आपला कागद पेपर टाकून झोपलेला बिचारा, काय बोलणार त्याला, खूप घाण.
पेपर टाकून. सो साऊथ रोड ट्रिपला पण आम्ही अशीच मजा मजा करत होतो फुल टाईम. आणि खात पीत तर मस्त, म्हणजे आमचे जे काही अनप्लॅन्डच असं होते स्पॉट, असं काही आधीपासून स्टे म्हणा किंवा खाण्याचं वगैरे कुठे काही हे नव्हतं fix spot. On the way शोधायचो, हे लोक छान तेव्हा सर्च करायचे. यांचं बघून आता मी पण हल्ली शिकलोय थोडं थोडं. तर अं, मस्त खायचे स्पॉट वगैरे शोधून काढायचो आणि जिथे पण जायचो खायला अप्रतिम जेवण मिळायचं, अप्रतिम खाणं असायचं. आणि स्टेसुद्धा खूप छान अं, आमचे असायचे, मस्त हॉटेल, स्वस्त बजेटमध्ये आणि एकदम मस्त.
By बाय the way, तुम्ही रोड ट्रिप कधी केली आहे का आणि कुठे केली आहे कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर केली नसेल तर पहिले तुमचा ग्रुप तयार करा दोन चार मित्रांचा आणि कुठेतरी फिरायला निघा. लाईफ खूपच शॉर्ट आहे मित्रांनो, एक्सप्लोअर करून घ्या, एन्जॉय करून घ्या. माहीत नाही आपल्याला नंतर करता येईल का. बऱ्याचदा एक्सप्लोअर करायचं, फिरायचं, एक वेगळा अनुभव, वेगळी मजा मिळेल तुम्हाला.
तुला फिरायचंय, तू थांबू नकोस. तुझं वय वाढलं, तू थांबू नकोस. तुझ्या जबाबदाऱ्या वाढतात, तू थांबू नकोस.
हो का?
तू फिरत राहा.
हे बघा,
तुझ्याकडे गाडी नाहीये, मित्राची गाडी घे, पण तू फिरत राहा.
पण फिरत राहा.
तुझ्याकडे पैसे नाहीयेत, पैसेवाला मित्र हटव,
तुझ्याकडे पैसे नाही, मित्र पेट्रोल भरेल,
पण
पण तू फिरत राहा.
पण फिरत राहा.
थांबू नको. पण गाईज, लाईफ शॉर्ट आहे. ह्याचं एक्झाम्पल आम्ही स्वतःच्याच लाईफने देतो. दोन हजार एकवीस लाईफ शॉर्टच होती, पण आमची ती शॉर्ट झाली नाही, लॉंग झाली. म्हणून फिरा.
पण त्यावेळी तुमचा ड्रायव्हर कोण होता? हा होता.
इथे वाटेत आम्ही थांबलेलो. किती छान घर आहेत बघा. आणि जो रस्ता एकदम स्ट्रेट स्ट्रेट, मागे बघू शकता, एकदम स्ट्रेट रोड आहे. खूपच भारी, खूपच मस्त, मजा येते.
चल छैया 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 छैया.
वाटेत कुठेच आम्हाला काही प्रॉपर हॉटेल मिळत नव्हते आणि फायनली आता पुन्हा आम्ही
परत परत पंजाबी ढाबा ट्रकवाला.
पंजाबी ढाबा जिंदाबाद.
नाही आता इथून रोड क्रॉस करून चाललोय तिकडे. वाळू बघून राजस्थानचा फील येतोय. राजस्थानला आलोय आपण फायनली. असा हे बघा संपूर्ण वाळू. हा लगा दीजिए, लगा दीजिए.
मी इथे
माझा घे.
काय दिसत नाही त्याच्यात.
असंच बसलोय.
आज मजा आहे का?
खूप भूक लागली आहे. साडेतीन साडेतीन वाजून गेलेत आणि आता आम्ही जेवतोय, कारण कुठेच मिळत नव्हतं स्वतः. आणि वाटेत पण खूप टाइमपास.
तोंड बघायचं, तोंड बघा, तोंड बघायचं. घाणेरडा.
कॅमेरा आला की असतो, बाकी टाइम उदास.
हम्म.
हे बघा, आलं आपलं रोटी भाजी भाजी.
कांदा असला टाकतात ना खतरनाक.
गेले दोन दिवस अमित आणि मी आमच्यातलं प्रेम वाढवतोय.
हो, एकाच ताट.
एका एकाच ताटात जेवतोय आम्ही.
ये कौन सा सब्जी है?
भूक मरली.
सांगली. सांगली.
हे कढीसारखं काहीतरी आहे.
हाँ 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 चलेगा.
कढी नाही बोलले ते, पण मस्त आहे.
एक में रायता है ना, एक में
रायता बोलले, पण भारी लागते. कसं आहे जेवण?
छान आहे,
शेवभाजी नॉर्मल शेवभाजीसारखी नाही आहे, पण छान आहे.
वेगळी आहे
हे पण छान आहे, सगळंच छान आहे. मी तुम्हाला म्हणतो किंवा म्हटलंय की रोड ट्रिप किंवा ट्रॅव्हल हे अनप्लॅन्डच असावं. आता बघा ना, आम्ही इथे रँडमली या ट्रकच्या ढाब्यावर येऊन जेवतोय. खूपच छान जेवण मिळालं आहे. असंच ॲडव्हेंचर काइंड ऑफ आपल्याला हवं असतं.
आणि मजा मजा आली. पहिल्यांदा ॲक्च्युली अशा वाल्या ढाब्यावर मी पण पहिल्यांदाच आलो
खूपच रॉ ढाबा आहे हा, एकदमच रॉ.
एकदम.
भाई असा सेम राजस्थानला होता तो.
आत्ताच्या जेवणाचे पाचशे सत्तर रुपये झाले, म्हणजे एकदम खूपच जास्त चीप आजचं जेवण झालं आहे. आता संध्याकाळचं बघूया. संध्याकाळी अमृतसर जवळ पोचू, भटिंडा वगैरे. सो खतरनाक होईल काहीतरी.
एक्सप्रेस से हम लोग को नीचे आना पड़ा स्पेशली पेट्रोल पंप के लिए. एक्स्ट्रा टोल का पैसा देके हम लोग अभी एक टोल आया है, सॉरी एक टोल क्या बोल रहा हूँ, पेट्रोल पंप आ गया है, वहां पे अभी पेट्रोल फ्यूल करेंगे और वापस फिर एक्सप्रेस वे पे जाएंगे.
एकदम साठ सत्तर किलोमीटरची रेंज उरलेली असताना बघितलं आणि एक्सप्रेसवे मोठा आहे, आठशे किलोमीटर मी म्हटलंच आहे तुम्हाला साडेआठशे. त्यामुळे अंतर पटकन कापलं जातं, कळतही नाही. जेव्हा साठ सत्तरची रेंज दिसायला लागली पूर्ण घाबरलो, शोधायला लागलो आम्ही जवळपास कुठे जवळपास. मेन त्याच हायवेवर डायरेक्ट दीडशे किलोमीटरनी दाखवत होते. सो जनरली अशा मोठ्या हायवेजला तुम्ही आले एक्सप्रेसवे किंवा समृद्धी एक्सप्रेसवे वगैरे, तर दोनशे किलोमीटरच्या अराउंड रेंज असेल तेव्हाच फ्युअल टॉपअप करून घ्या.
आता आपण तिसऱ्यांदा टाकतोय डिझेल, सदतीसशे पंच्याऐंशी, साडे एक्केचाळीस लिटर समथिंग आलंय. लास्ट टाइम आपण पेट्रोल टाकलेला, त्याच्यामध्ये गाडी चालली आहे सहाशे पासष्ट किलोमीटर, जवळजवळ सहा रुपये पर किलोमीटर इतका डिझेल लागतोय. सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही या जामनगर अमृतसर एक्सप्रेस हायवेवर आहोत आणि आत्ता जवळजवळ आठ वाजायला आले आहेत, म्हणजे अकरा तास एकाच हायवेवर आहे. हायवे काही संपत नाहीये आणि आता चोपन्न किलोमीटर बाकी आहेत अजून.
काय संपत.
बाई कसं वाटतंय रोहित, चिन्या, आम्या कसं वाटतंय?
वेग भाई, वेगळाच एक्सपिरियन्स आहे. पहिला रोड बघतोय एवढा स्ट्रेट रोड आहे, फुल स्ट्रेट, नॉन स्टॉप, काहीच प्रॉब्लेम नाही.
स्ट्रेट काय म्हणजे मी पण पन्नास शंभर किलोमीटर चालवली याच्यावर गाडी, एवढा भाई.
<laughs>
जर तू चालवली असती तर आपण असं नसतो, असं नसतो.
कॅमेरा कॅमेरा कॅमेरा
बाकी वाटेमध्ये आम्ही फुल फुल धमाल, नुसत्या गप्पा गोष्टी मस्ती सगळं धमाल करत आलोय. फुल मजा चालू आहे आमची.
म्हणजे लाईक रोड खूप स्ट्रेट आहे, बट दोन्ही साईडला जो जो व्ह्यू आहे, जे लँडस्केप आहे, बाप, म्हणजे लाईक मी मला असं वाटलं मी मिनी स्वित्झर्लंडमध्ये आलोय. खरं सांगायला गेलं, खोटं नाही बोलत, असं मी लाईक ओव्हर एक्झरेट नाही करत आहे, बट मिनी स्वित्झर्लंड वाटतंय मला.
कधी कधी करतो पण आता नाही करत.
हा,
म्हणजे रस्ते थोडे उबडखाबड आहेत, पण ते सोडलं तर रस्ते एक नंबर आहेत आणि बाजूला दिसणारा व्ह्यू हा फॉरेनपेक्षा कमी नाही आहे. सो हा रूट जो आहे जामनगर अमृतसर एक्सप्रेसवेचा, हा हायवे तुम्ही नक्की घ्या, खूप खूप भारी आहे, खूप फॅन्टॅस्टिक लँडस्केप म्हणजे खूपच क्लासफुल,
एकदा तरी एक्सपिरियन्स करा त्यांच्यात. म्हणजे असं नाही की एकच लँडस्केप आहे. पहिले तुम्हाला झाडं वगैरे मिळतील, प्रॉपर ग्रीनरी मिळेल. सेकंड मग तुम्हाला डेझर्ट मिळेल, वाळवंट, प्रॉपर वाळवंट. थर्ड मग तुम्हाला मिक्स मिळेल, लाईक हट वगैरे, छोटे छोटे घरं आहेत, गावं वगैरे छोटी छोटी.
मस्त एकदम फुल भारी.
एक एकदम भारी, म्हणजे बघायला एकदम वेगळंच पूर्ण. लाईक अशा म्हणजे मी अशा कुठल्याही हायवेच्या बाजूला एवढे खूप सारे स्पॉट्स बघितलेले आहेत वेगवेगळे लँडस्केपचे. सो मी या पहिल्या हायवेवर बघितलेत प्रॉपर आपल्या इंडियामध्ये.
त्यामुळे या एकाच हायवेवर का नऊशे किलोमीटर म्हणजे तुम्ही विचार करा किती, म्हणजे आपल्याकडे दर पन्नास एक किलोमीटरनी लँडस्केप चेंज होतं, सो किती वेगवेगळे लँडस्केप बघायला मिळत असतील या अख्ख्या साडेआठशे आठशे किलोमीटरच्या सरळवाल्या स्ट्रेचमध्ये. आता आपण भटिंड्याला पोचलो आहे, आता इथे जेवायला चाललो आहे. नऊ वाजलेत आता, नऊ वाजता आपण भटिंड्याला पोचलो. गेले दोन दिवस खूप पैसे वाचवले म्हणून आज याला माज आलाय. शेट आहे ना आमचा, जाम माज आलाय आज, अशा श्रीमंत रेस्टॉरंटमध्ये घेऊन आलेत.
आणि आजचं इथलं बिल दोन हजार रुपये झालं आहे आपलं. आजसाठी आपली ही रूम आहे अमृतसरला, आता ही घेतली आहे आणि आम्हाला दोन हजारमध्ये दोन रूम मिळाले आहेत. सो ही आणि खाली एक अजून एक आहे.
दीड वाजता पोहोचला.
पादला कोण?
मला प्रेशर यायला लागला.
अरे प- खरंच पाच पाच लागून चिन्मय बोल- मी म्हणून बोललो ह्याला हागायला टाइम होत्या भाई.
आणि पादला.